नमस्कार, Maharashtrachi Bhumi, Pune Solapur हवेलगत आपण यवत या ठिकाणी अन्नपूर्णा हॉटेल या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्ते सर.
नमस्ते.
सर, तुम्ही केव्हा आला हॉटेलमध्ये?
दुसरी वेळ आहे माझी.
दुसरी वेळ का? तुम्हाला येथील अन्नाची चव कशी वाटली?
सुंदर आहे अन्न, एकदम व्यवस्थित सुंदर आहे, चव चांगली आहे आणि क्वालिटी भरपूर आहे देतात आणि भरपूर जेवण आहे, स्वच्छता चांगली आहे, सेवा पण व्यवस्थित.
हॉटेलमध्ये तुम्हाला कशी सेवा दिली जाते?
एकदम उत्तम प्रकारे सेवा दिली जाते तिथं, सेवेची काही अडचण नाही.
सर, तुम्ही कधीपासून या हॉटेलमध्ये येत आहात?
या हॉटेलमध्ये सरांच्या माध्यमातून येणं झालं. मी प्रथमच आलो आहे, सरांचं दुसरी तिसरी वेळ आहे.
तुम्हाला या हॉटेलमध्ये अन्नाची चव कशी वाटली?
अन्नाची चव एकदम म्हणजे घरगुती पद्धतीचं, स्वच्छ आणि कुठल्याही प्रकारचं तेलकट नाही, आरोग्यास योग्य असं जेवण या ठिकाणी माफक दरामध्ये आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपले नाव सांगा आणि पत्ता.
मी संदीप मोहन माळवे, ॲट पोस्ट यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
सर, हा आपण व्यवसाय कधीपासून चालू केलेला आहे?
व्यवसाय हा वडिलांनी चालू केला होता वडापावच्या गाडीपासून.
अरे वा, खूपच छान.
नंतर मग वडापावची गाडी, नंतर मग व्यवसाय वाढला, हॉटेल झालं नाश्त्याचं. आता ह्या शाखेला 25 वर्ष पूर्ण झालेत रामनवमीला. आणि आम्ही आता फक्त बघतोय आम्ही सगळ्या गोष्टी. वडिलांनी हा उभा केलेला व्यवसाय.
छान सर, खूप वर्षापासून हा तुम्ही व्यवसाय चालू केलेला आहे आणि तुम्हाला म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया काय मिळतात?
आपण इमानदारीने व्यवसाय जर केला, स्वच्छ व्यवस्थित सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या, स्वतः लक्ष घालून, तर लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय तो खूप छान मिळतोय. वैयक्तिक आम्ही स्वतः कस्टमर अटेंड केल्यामुळं अजून फायदा होतो त्याचा.
इथली स्पेशल थाळी कोणती आहे?
आपले व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही फेमस आहे आणि त्यात प्लस पॉईंट असा आहे की माझं व्हेज आणि नॉनव्हेजचं किचन पहिल्यापासून सेपरेट ठेवलेले आहे.
अरे वा, खूप छान. आणि म्हणजे त्या म्हणजे स्पेशल थाळीमध्ये काय काय असतं?
आपले व्हेज थाळी स्पेशल आहे, नॉनव्हेज थाळी स्पेशल आहे. मटन जे दिवसाला मला कमीत कमी 2 बकरी लागतात मटणाकरता. आणि व्हेज थाळीमध्ये आपण स्पेशली मटर पनीर, दाल तडका, श्रीखंड, बाकी भाकरी, चपाती आपण हे देतो. दिवसभरात मला मिनिमम 1000 थाळी व्हेजच्या लागतात.
आदित्य सह प्रतिनिधी आम्रपाली धेंडे, Maharashtrachi Bhumi.